शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, विजापूर रोड, सोलापूर व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मंद्रुप यांच्यामार्फत दिनांक 19 जून 2024 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे दुपारी 1:30 वाजता छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधीही उपस्थित राहणार आहेत. या शिबिरामध्ये 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी करिअर विषयक मार्गदर्शनपर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना नामवंत शिक्षण तज्ज्ञांकडून भविष्यातील शिक्षण व करिअर विषयक मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच विविध शैक्षणिक संस्थांचे माहितीपर स्टॉलही लागणार आहेत. तरी विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी तथा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य SM Dhumal यांनी केले आहे. सदर करिअर विषयक मार्गदर्शन शिबिर हे सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना मोफत आहे, असे औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूरचे प्राचार्य यांनी कळवले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.